चला तर आमची जी काही यात्रेबद्दलची जी काही स्वच्छता होती ती करून झालेली आहे आणि हॉटेलमध्ये काय काय चेंज केलेलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण यात्रा आहे त्याच्यामुळे खूप सारी. चला तर आमची जी काही यात्रेची स्वच्छता होती ती आता जवळजवळ होत आलेली आहे आणि या यात्रे यात्रेनिमित्त हॉटेलमध्ये जे काय जो काही चेंज केला आहे तो सुद्धा झालेला आहे. आणि इथले जे चला तर यात्रेची जी काही स्वच्छता आहे ती कंप्लीट झालेली आहे आणि जे काही हॉटेलमध्ये नवीन करायचं होतं, चेंज करायचं होतं ते सुद्धा करून झालेलं आहे. आणि खिडकीचे जे काही पडदे आहेत ते सुद्धा क्लीन करून झालेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. किचनमध्ये किचनची जी काही भिंत आहे त्याला सुद्धा मी एक वॉलपेपर ऑनलाईन मागवला आहे, तो सुद्धा लावून झालेला आहे. आणि मॅट जे होतं ते सुद्धा बसवून झालेलं आहे, कारण हे मॅट बसवायला रात्री बंटीनं खूप कष्ट घेतलं. जवळजवळ रात्री तिला साडेबारा ते पावणे एक वाजले घरी यायला, कारण मॅट बदलायचं म्हटलं की सगळा पसारा जो काही हॉटेलमधला आहे तो बाहेर न्यावा लागतो आणि नंतर तिथली काही आहे स्वच्छता ती सुद्धा करावी लागते, त्याच्यामुळे खूप वेळ लागतो. आणि बंटीनं मॅट जे आहे ते बसवून घेतलेलं आहे, खूप छान असं हॉटेलला लुक आलेला आहे. बंटीची चाललेली आहे स्वच्छता. तर खूप मोठा कहर वाढलेला आहे, एवढी एवढी उष्णता लागत आहे, कारण हॉटेलमधले सुद्धा जी काही उष्णता आहे ती सुद्धा उष्णता आणि जी काही पत्र्याचे आहे ते सुद्धा आणि गॅसची सुद्धा जी काही उष्णता आहे ती सुद्धा खूप लागत आहे. खूप खूप गरम होतं आहे आणि असल्या गरमीत सुद्धा आम्ही ते काम करतो, कारण आम्हाला खूप आवडतं काम करायला. कारण ह्याची जी सवय आहे ती पहिल्यापासून असल्यामुळे कितीही उन्हाळा असला, कितीही गरम झालं तरीसुद्धा हे जे काम आहे हॉटेलचं ते करावंच लागतं. म्हणजे आजपासून आमच्या घरामध्ये हळूहळू पाहुणे यायला सुरुवात झालेली आहे. तर आज आलेली आहे स्वातीताई इचलकरंजीवरून आणि तिचे मिस्टरसुद्धा आले होते, ते गेले माघारी रिटर्न, कारण ते तिला घालवायला आले. कारण तिनं जे काही उन्हाळ्याचं जे काही साहित्य होतं ते बनवून आणलेलं आहे. लाल तिखट आहे, म्हणजे आपण जो काळा मसाला म्हणतो तो बनवून आणलेला आहे. आणि उन्हाळ्याचे जे काही पदार्थ म्हणजे पापड आहेत, बरेच काही पदार्थ पापड वगैरे आहेत ते बनवून आणलेले आहेत. ते आता घरी आहेत, ते मी तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये घरी जाणार आणि मग त्याचा व्हिडिओ तो सुद्धा मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. इथं आम्हाला हमूदादांची सुद्धा कामामध्ये बऱ्यापैकी मदत होते. हमूदादांनी आता इथे कधी <laughs> कधी रात्री ना, हा हमूदादांची सुद्धा मदत आहे.
बारा वाजले बारा.
हा हमूदादा म्हणजेच आमचे चुलते आहेत ते, आणि ते आमच्या घरासमोर त्यांचं घर आहे, त्याच्यामुळे त्यांची सुद्धा बरीच मदत असते आम्हाला आणि खूप मदत करत असतात अधूनमधून. आणि रात्री मॅट टाकण्यासाठी त्यांची सुद्धा खूप मोठी मदत आहे. आणि बाळूदादा सुद्धा आहे, बाळू दादा सुद्धा होता पण आता तो इथे नाही, घरी गेलेला आहे, त्याला सुद्धा आज सुट्टी आहे. तो आहे बँकेत आणि आज आहे गुड फ्रायडे, त्याची त्याला सुट्टी आहे. आणि बाळूदादाची सुद्धा खूप मोठी मदत झालेली आहे. हॉटेलमध्ये जे काही मॅट घातलं, नवीन टाकलं ते क चेंज करण्यासाठी त्यांची सुद्धा खूप मोठी मदत आहे.
तर हे आहे मॅट, हॉटेलमध्ये चेंज केलेलं आहे. क्लीन झालंय, व्हिडिओ करते. तर हे आहे मॅट, नवीन आणलं होतं ते मी चेंज केलेलं आहे रात्री. मी नाही, बंटी, बाळूदादा आणि बाबूदादा. हा जो वॉलपेपर आहे तो मी ऑनलाईन मागवलेला आहे आणि त्याचं ते लावायचं काम बंटीनं केलेलं आहे.
समोर एखादं काही वाहन आलं तर मी घर बाहेर टाका येणार नाही, जागेचा प्रॉब्लेम.
तर तो इथं काय होत होतं, बेसन थोडंसं लावून ती भिंत जी आहे ते खूप खराब दिसत होती. कितीही क्लीन केली तरी ते ते डाग काही निघत नव्हते. त्याच्यामुळे हा जो ऑनलाईन पेपर आहे वॉलपेपर तो आणलेला आहे.
परवाच दिलं तर का गावाला म्हणल्यावर बारकी पोरं घरात असतात ना, त्यांना काहीतरी वाटतं. हो, मी स्वतः अनुभवले ते.
व्हिडिओ चाललाय, व्हिडिओ.
उभं राहायचं, क्लीन करू द्या, स्कॅन करू द्या, स्कॅन
वाट बघत बस.
बसा.
स्कॅन करू द्या.
यंदा सहा चार
होय, बसा जरा काका, बनवून देते.
जरा हमेशा म्हणतात दोघांनी पण छान काम केलंय मस्त. यात्रेत अशीच मदत करायची.
तर मी आलेली आहे आता घरी आणि रात्रीचे वाजलेले आहेत साडेनऊ आणि तिकडे बडीबाईंचं चाललेलं आहे शेवया करायचं, कारण त्यांना मी काल सांगितलं होतं की आपल्याला शेवया बनवून गरम करून छान लागतात दुधाबरोबर आणि तुपाबरोबर. तर त्या शेवया ज्या आहेत त्या साध्या पद्धतीनं बनवायला सांगितलेल्या आहेत. फक्त तेलामध्ये भाजून शिजवून घ्यायला सांगितलेले आहेत पाण्यामध्ये आणि नंतर त्यामध्ये तूप आणि गूळ टाकून खाणार आहे. स्वातीताई बोलवतात. आणि आता स्वातीताईनं जे काही आणलेलं आहे पापड वगैरे ते मी तुम्हाला दाखवते. तिने तळून सुद्धा घेतलेले आहेत, तेही सुद्धा दाखवणार आहेत जर तळून कसे होतात ते.
शाबूच आहे
शाबू आणि बटाटा ना,
पोह्याचे.
अरे बापरे, तळण कुठे हे ना, पोह्याचे पापड ना,
हम्म तांदळा
थोडंसं ओपन करते हे. तर स्वातीताईनं आणलेलं आहे हे नाचणीचे पापड ना, नाचणीचे पापड इचलकरंजीवरून बनवून आणलेले आहेत. आणि हे आहे तांदळाचे पापड आणि ही आहे शाबू आणि बटाटा चकली.
तांदळाचे
ते काय
पोह्याचे पापड.
बापरे, पोह्याचे पापड. हा सगळं खरं आज एक एक तळायला पाहिजे होतं, एक एक तळलंय सगळं.
तळलंच की ते सगळं तळलं.
हा अजून काय आणले?
हे तांदळाचं घ्यायचे.
होय, हा, हे पण तांदळाचेच आहे. तांदळाचे पण छान लागतात. तर एवढं जे मटेरियल आहे उन्हाळी ते तिनं इचलकरंजीवरून बनवून आणलेलं आहे आमच्यासाठी, कारण आम्हाला वेळ भेटत नाही हॉटेलच्या कामामुळे. आणि अजून जे काही राहिलेलं आहे, हो दाखव, जे अजून जे काही राहिलेलं आहे ते ते आता इथं बनवणार आहे, कारण आता गावची यात्रा आलेली आहे आणि यात्रा झाल्यानंतर मग मी सुरुवात करणार आहे.
चटणी दाखवू का चटणी? आई पुढा वर ठेवला.
हा तांदळाचा पापड, हा जो काळा मसाला आहे तिनं इचलकरंजीवरून बनवून आणलेला आहे आणि अजून आता आपल्याला इथे बनवायचा आहे ना. आहे तांदळाचा पापड, हा आहे पोह्याचा. अजून
एक एक
नाचणीचा कुठे? हा हा नाचणीचा आहे.
ते मोठं नाही लय झाला.
हम्म, नाही छान नाहीत पण एवढीच असतात ते, जास्त फुलत नाहीत. तर पोह्याचा पापड जो आहे तो तळलेला होता, त्याची टेस्ट मी करून घेतली, खूप छान आहे पोह्याचा पापड. आणि हे आता माझा उपवास आहे शनिवार, उद्या हे तळ काय उपवासाला झाकावं लागेल ना त्याच्यावर, का नको?
कशाला
असं घ्यायचं का?
काय
साफसफाई आहे त्या कामापासून होणार आहे आणि उद्यापासून ते आता कामाला सुरुवात करेल, कारण यात्रा आता एक चार ते पाच दिवसावर आलेली आहे. चला तर शेवया ज्या आहेत शेवया त्या बनवून झालेल्या आहेत आणि आता आम्ही छान अशा खाणार आहोत दुधाबरोबर आणि थोडंसं त्यामध्ये तूप आणि थोडासा गूळ खिसून टाकला की एकदम छान लागतात. आणि त्याच्याबरोबर जे काही जेवण आहे ते सुद्धा आम्ही खाणार आहोत. मी तरी शेवया फक्त खाणार आहे आणि थोडंसं काही तिखट आहे डाळ ते आणि भात.
मधलं ताट लगेच का गं?
अंशी ये ना बाळा. स्वातीताईने केलेला तांदळाचा पापड. आजचं जेवण छान अशा गरम गरम शेवया ते बनवून तयार झालेल्या आहेत.
मुद्दा बघते सकाळ आणशी तुला का नको?
चमचे दे की सत्या.
चमच घेऊन ये ना ग, गरम गरम आहे तोपर्यंत खाल्लं पाहिजे.
आणते घासते आई. आई घास. बरं हे घ्या, पळी देऊ का? तुम्हीच खा, मला नको शेवया.
ए, घे की.
तुला घे ना शेवया स्वतः.
घे की. का नाही आवडत?